हाय, मी बेला ठाकूर, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर गाईज, आज आहे बुधवार. तर आज बुधवार असल्या तर मस्तपैकी मजा असते, कारण का आज नॉनव्हेज खायचं असतं. तर मी आता मच्छीला जाईन, म्हणजे मच्छीला लांब नाही, आमच्या बाजूलाच आहे दमयंती आई, त्यांच्याकडनं आम्ही दरवेळेस मच्छी घेतो. तर त्यांनी मस्तपैकी आज मोठा शिंगाळा आणलेला आहे, तो मी घेणार आहे. माझा आवडता नाही आहे, तरी पण सगळ्यांसाठी शिंगाळा आणि माझ्यासाठी मी कुप्पा तोडायला सांगितलं आहे. तर नंतरला भेटू. आणि या बाजूला आमच्या साराने माझ्यासाठी थोडीशी मदत केली आहे ब्लॉग काढायला. सारा आता मस्तपैकी तयारी करेल आणि शाळेत जाईल. आता साराचे केस वगैरे बांधून आता सारा शाळेत जाईल. आता तर भेटू नंतरला आपण दमयंती आईच्या इकडे. तुम्हाला मी दाखवते किती मोठा शिंगाला आहे. त्याच्यापेक्षा पण मोठे असतात, पण आम्हाला तो मोठाच वाटतोय. तर आता जाऊन थोड्या वेळाने बघू.
तर गाईज, आईने मस्तपैकी शिंगाळा तोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये कुपा, खाटकूट आहे आणि गोव्याचा बाव आहे. बघा, तुम्ही बघू शकता डोका किती मोठा आहे. <clears throat> मस्तपैकी बाव आहे आज. आज काम 25.
आज बहुत नाही निघला का काय?
काय ग बाई? हा? कंचा काय? हा?
फायनल गाईज, मस्तपैकी शिंगाळा मस्त मोठा होता. बघा तुम्ही, खजरासारखा दिसतंय, खजूर कसा कसा मस्तपैकी दिसतंय. आणि हे बागडे घेतलेत आणि शिंगाळा. बागडे मस्तपैकी फ्राय करेन आणि शिंगाळाचं कालवण करेन. तर मी तुम्हाला दाखवते आज कालवण कसं करायचं ते. आणि साराने मस्तपैकी मला दोन टोमॅटो आणि कांदा आणून दिला.
तर मी कापते मस्तपैकी. तर गाईज, फायनल मी सगळं कापून रेडी केलेलं आहे. थोडासा आला घेतला आहे, लसूण, कांदा, टमॅटो आणि मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आता मी मस्तपैकी आदवते, म्हणजे बनवते. पहिल्यांदा मी, थांब, थोडं कमी. तर गाईज, पहिल्या स्टार्टिंगला मी मिरच्या टाकते, त्याच्यानंतर आला, लसूण, हे थोडंसं लाल करून घेते मी आणि शिजवून घेते थोडंसं. हे माझ्याकडे थोडंसं शिजलेलं आहे. मी थोडंसं कांदा आणि हे टमॅटो एकदाच टाकते. मीठ अगोदरच टाकते मी, कारण का मस्तपैकी जेव्हा आपण मच्छी कापतो तेव्हा मस्तपैकी बावाला पण लागून जातं मीठ, म्हणून मी अगोदरच मीठ टाकते. दाखव. गाईज, हे मस्तपैकी शिजलं आहे कांदा, टमॅटो आणि आलं, लसूण वगैरे. मी दाखव, मी पेस्ट नाही केली, मी असं खिसून टाकलं आहे आणि लसूण तो चेचून टाकला आहे. त्याच्यामध्ये गाईज मी हळद, धना पावडर आणि हा आपल्याला अंदाजे, आम्हाला तिखट लागतं म्हणून मी 3 चमचे टाकते आणि तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही चमचे टाकू शकता. तर आणि गाईज, हा आमचा आगरी कोली मसाला आहे. हा आम्ही स्वतः घरामध्ये बनवतो आणि हे करतो. आणि आमच्या जय अंबा भवानी महिला बचत गटमध्ये पण आम्ही हा मसाला तयार करतो, म्हणजे आमच्याकडे विकायला आहे. तर गाईज, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घरी पण बनवू शकता आणि आमच्याकडनं विकत पण घेऊ शकता. आता हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपण.
थोडंसं मिक्सच करून घेऊया, थोडंसं शिजवून टाकूया आपण. आणि आता फायनल त्याच्यामध्ये टाकूया. त्याला मस्तपैकी हे करून घेऊया आपण, मिक्स करून घेऊया. तर गाईज, मस्तपैकी मी मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी पाणी टाकते. गाईज, मस्तपैकी त्याच्यामध्ये पाणी घातलं मी. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. तर गाईज, मस्तपैकी माझी डिश तयार झालेली आहे. शिंगाळ्याचा रस्सा आणि बागडा तळून दिलेला आहे.
मग आता पाणी आहे ना मग.
नाही, पण सांगा कसं झालं?
अजून खाल्ला
गोपाळ जेवलास ना? कसं झालंय? मस्त झालंय. गाईज, माझा भाऊस कसं हो?
एक नंबर.
एक नंबर नक्की का?
एक नंबर.
तर गाईज, एक नंबर जाईल काय?
लग्नाची ऑर्डर तुला.
नको, लग्नाची नको ऑर्डर.
ये.
मामा, यो पण मला बोलताना.
चला चला, हॅपी बर्थडे बोला.
येतान का आई?
नाही अगं, या आता
चला, ते फुका फुका फुका.
आपण आहेत ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy.
तुला माहिती आहे कुठे टाकतोय मग?
बार बार वो राज आए.
वर्षा.
जियो हजारों साल मैकडॉल का पाट. Happy birthday
to you Raj भाई, happy birthday to you Raj.
Birthday to आमचा राज भाई.
टिकला कैसा लावलाय? घे घे घे. अरे काय चिने.
जय श्रीराम.
द्या, हा, थांब थांब.
येस देवा, येस बर्थडे तारखेला आमचा राजूचा जमू दे. हा.
घे ग. या पाच जणी तरी होईल.
आम्हाला बर्थडे सोबत के लग्नाची बायको पण पाहिजे. नाही मिळली तर आम्ही बर्थडे बंद.
केक बाहेर.
जरा शपथ जे डायरेक्ट व केक व.
साखरेची शपथ.
ए चिने बाहेर.
काय चिन्हे?
चला, चला. अरे मा.
Happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday, happy birthday to you Rajbhai.
आईला भरून पण दिला.
गाईज, भाऊनी चक्क कोर भरवायला घेतला.
काकण द्या काकण. ते बघतात.
केक व हाफ व्हिडिओ टाकीन मी half. Happy birthday to you Rajbhai, happy birthday to you Rajbhai, happy birthday to Rajbhai, happy birthday. येतं नुसतं हावरं, एक दोन हावऱ्यात.
आपलं हे जावल्या नाही ग्लास डिश सगळं आणून ठेवलं.
अशा तऱ्हेने काही आम्ही आमच्या राजबाईचा केक कापलेला आहे. त्यांना सरप्राईज दिलं येऊन इकडे. हावरा हावरा हावरा. आणि स्पेशल राजबाईसाठी.
लावा लावा.
ए लावा गाणी, लावा गाणी, लावा. ए गाणी लावा, ए गाणी एक. या या.
उद्या नरंतर बोललो.
ए, या. ए, हालत नाही, गोर भरून झालेला आहे. या. या. अशा तऱ्हेने गाईज मस्तपैकी आम्ही आमच्या भाऊचा बर्थडे साजरा केलेला आहे. खूप एन्जॉय. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही आता हाऊजी पण खेळतो एका साईडला, ते आमचं नेहमीच आहे. आणि इथे बाय बोट लावून लावून भाऊंच्या बर्थडेचा केक खाते.
आज प्राइस 19,000 रुपये. मग होती ऑफिस. 19,000. 8 लाखाच्या तिथं.